एका गोष्टीचं आश्चर्य वाटतंय हो, काही लोक आहेत वेळोवेळी विनाकारण जरांगे पाटलांवर आरोप करणारे, मोजकेच आहेत हा. असं नाही की भरपूर जण लोक आरोप करतात. जनमत तर जरांगे पाटलांच्या साईडकडूनच आहे, पण काही एक मोजके आहेत पैशासाठी करणारी, त्यांचं घर भागतं म्हणून आरोप करणारी. आणि हे लोक बोलताना तर वेळोवेळी सांगतात की लेडीजची इज्जत केली पाहिजे. हे विचार सुंदर आहेत, पण हे फक्त इतरांसाठीच आहे का? मग जरांगे पाटील तर लेडीजची खूप इज्जत करतात. आत्तापर्यंत कधीच त्यांनी लेडीजविषयी वाईट शब्द बोलले नाहीत, पण त्यांच्या ह्या स्वभावाचं कधीच कौतुक होत नाही. जरांगे पाटील खुर्चीसाठी कधीच झटले नाहीत. जरांगे पाटील कुठल्या पदासाठी किंवा कुठल्या स्वार्थासाठी कधीच झटले नाहीत, तरी त्यांच्या ह्या गोष्टीचं कौतुक होत नाही. पण त्यांनी जर सभा घेतली, जरांगे पाटील जर कुठल्या सभेला गेले तर सभेत जरांगे पाटील काय बोलले, काय तर आरक्षणाचं बोलले, नेहमी त्याच मुद्द्यावर चर्चा. आणि हे असे लोक कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करतात. आणि जे काही मोजके हे जे काही आहेत एक दोघ जण, तर त्यांना फक्त भाजपचा कनवाळा येतो. मी म्हणत नाही भाजपचा कनवाळा करू नका, भाजप जर चांगलं कार्य करत असेल तर अवश्य कनवाळा करा, पण प्रत्येक वेळा जरांगे पाटलांचं नाव आलं की तिथं भाजपचं नाव येतच. जरांगे पाटलांचं नाव आलं, जरांगे पाटील हे कुठल्या एका पक्षाला बोलतच नाहीत. ते बोलतात कुणाला माहिती आहे का? सरकारला. आता सरकारच भाजपचं आहे, त्याला कुणी काय करणार? जर समजा सरकार दुसऱ्या पक्षाचं असतं तर जरांगे पाटील त्यांनाही बोलले असते, कारण जरांगे पाटील मराठ्यांसाठी लढा देत आहेत, संघर्ष योद्धा म्हणून. तरी पण त्यांना म्हणजे प्रत्येक गोष्टीत आता मी ऐकलं की धनंजय मुंडे साहेबांवर जरांगे पाटील असं बोलले तसं बोलले, आणि काय तर जरांगे पाटील म्हणजे धनंजय मुंडे साहेबांचे जे काय फोटो आहेत वाल्मिक कराडसोबत, तर काय झालं फोटो काढले म्हणून. मग याआधी जेव्हा जरांगे पाटलांवर आरोप केले गेलते की ज्या मुलानं त्या मुलीवर इंस्टाग्रामवरून ओळख झालेल्या मुलानं त्या मुलीवर अत्याचार केले किंवा तिला ब्लॅकमेल केलं, त्यामुळे त्या मुलीनं आत्महत्या केली, त्या गोष्टीचं खूप मोठं दुःख आहे, असं व्हायलाच नाही पाहिजे. आणि मुलींना परत एकदा मी कळकळीची विनंती करून सांगते की सोशल मीडियावर जर तुमची ओळख झाली तर अशा लोकांना तुमचा व्हॉट्सअप नंबर किंवा तुमचा मोबाईल नंबर किंवा पर्सनल कुठलीही माहिती देऊ नका, कारण ही खूप धोक्याचंच आहे. कारण समोरच्या व्यक्तीची आपल्याला जर ओळख नसताना आपण त्याला माहिती दिली तर तो आपला फायदा घेणार, कारण त्याचा स्वभाव आपल्याला माहीत नसतो.
पण त्यावेळेला त्या मुलाचा जरांगे पाटलासोबत फोटो असतो. आता मला सांगा, एखादा मोठा हिरो किंवा हिरोईन आली तर आपण त्याच्यासोबत फोटो काढतो. मग आपण एखादा गुन्हा केला तर त्या हिरोईनीचा किंवा हिरोचा हात आपल्या गुन्ह्याच्या पाठीमागं आहे असं होतं का? नाही होत. आणि आता तीच परिस्थिती आहे की वाल्मिक कराडचा फोटो धनंजय मुंडे साहेबांसोबत आहे, तर जरांगे पाटील त्यांच्यावर आरोप करत आहेत, फोटो काढला म्हणजे काय झालं, फोटोसाठी ट्रोल केलं. ह्या गोष्टीचं का? तर ते तुमच्या सरकारमधलं आहे म्हणून तुम्हाला त्रास होतो का मग? आणि जेव्हा मग जरांगे पाटलावर तुम्ही स्वतः आरोप केलते की त्या मुलाचे जरांगे पाटलांसोबत फोटो आहेत म्हणून जरांगे पाटील पण आरोपी, त्या मुलानं तसं केलं म्हणून. म्हणजे आपलं ते बाबा आणि लोकांचं ते कार्ट. अहो तुम्ही काय बोलताय ना हे तुमच्या तुम्हाला कळलं पाहिजे. आता जी तुम्हाला मी म्हणत नाही, एक सांगू, धनंजय मुंडे साहेब जर सत्य असतील, योग्य असतील तर कोर्टातून त्यांना योग्य न्याय मिळणारच आहे, त्यामुळं काहीच प्रॉब्लेम नाही. जर ते सत्य असतील, योग्य असतील तर त्यांना कुठल्या गोष्टीचा त्रास होणारच नाही. पण तुम्ही जी म्हणले की वाल्मिक कराडचा आणि धनंजय मुंडे साहेबांचा फोटो आहे तर असं आहे तसं आहे, मग जरांगे पाटलांसोबत त्या मुलाचा फोटो होता तर तेव्हा तुमची आग किती होत होती? म्हणजे तुम्ही बोलाल ते. आणि काय म्हणे सभेत जरांगे पाटलांचा जय जयकार होता. जरांगे पाटील म्हणले नव्हते की माझा जय जयकार करा, पण समाजाला कळतं की आत्ताची जी संतोषदादाची जी हत्या झालेली आहे ना, तर ती हत्या इतक्या इतक्या बेकार परिस्थितीत केली आहे आणि त्याच्यासाठी जरांगे पाटील पण तिथं गेलते मस्साजोगला. कशाला गेलते तर सामील झालते. तर अरे दुःखाचं आहे तिथं असं कसं घोषणा दिल्या, अरे समाजानं घोषणा दिल्या, समाजाच्या लक्षात येतं जिथं जिथं अन्याय होतो तिथे तिथं जरांगे पाटील उभा राहतात. मग तुम्ही फक्त नुसतं बोलतायच, तुम्ही का कुठल्या संघर्षात, तुम्ही का कुठल्या मोर्चात, तुम्ही का कुठल्या आंदोलनात गेले नाहीत? का गेले नाहीत तुम्ही मस्साजोगला? अरे नुसतं बोलणं खूप सोपं असतं, मोबाईल घ्यायचा आणि सोशल मीडिया पुढं काहीतरी भुकत बसायचं, कुणावर तरी आरोप करायचे, का तर आपलं घर भागावं म्हणून. हे खूप सोपं आहे, पण समाजाला कळतं की सत्य परिस्थिती काय आहे. आणि परत आणखीन राहिला प्रश्न संभाजीराजांचा, की संभाजीराजे अपमान करून का घेतात, वेळोवेळी जरांगे पाटलांकडून अपमान का करून घेतात? तर भाषणामध्ये जरांगे पाटील असं बोलले की संभाजीराजेंचं पण भाषण होईपर्यंत सगळे थांबा, का तर संभाजीराजे असं म्हणले होते की तुमचं भाषण झालं तर जनता उठून जाईल किंवा पब्लिक निघून जाईल. पण जरांगे पाटील हे बोलताना संभाजीराजे समोर होते ना, आणि जरांगे पाटील अपमान करत आहेत का नाही करत आहेत हे संभाजीराजाला समजतं. तुमची गरज नाही की वेळोवेळी संभाजीराजे तुम्ही अपमान करून का घेताय इतकं पण बोलण्याची. कारण संभाजीराजे हे समजदार नेतृत्व असणारे, सुसज्ज स्वभावाचे आणि एकदम ठाम व्यक्तिमत्व असणारे व्यक्ती आहेत. त्यांना कळतं की कोण संघर्ष करतं किंवा कोण आपला अपमान करतं का हे त्यांना कळतं. त्यामुळं उगाच पब्लिकला काहीतरी बोलून काहीतरी करून भडकवण्याचे प्रयत्न करू नका. कुठला तरी एक विषय घ्यायचा आणि वेळोवेळी त्या जरांगे पाटलांचा कुठला तरी एखादा शब्द घ्यायचा, त्याच्यावर बोलायचं. मग तुमचे असे कितीतरी शब्द चुकीचे सुटलेले आहेत आणि सुटतातही, ह्याचा तरी विचार करा. संभाजीराजाला समजत नाही का की बाबा आपला अपमान होतो का नाही? त्यांचा अपमान होतो असं त्यांना वाटतच नाही, त्यामुळं ते जरांगे पाटलांच्या सोबत आहेत. त्यांना पण माहिती आहे की मराठा समाजाला न्याय पाहिजे. पण काही जे भुंकणारे लोक आहेत ती ओरिजिनल मराठे नाहीच आहेत. त्यांना गोरगरिबांचा कनवाळा नाही, गोरगरिबांचा बिलकुल कनवाळा नाही. त्यांना स्वतःला मोठं व्हायचंय. आणि राहिला प्रश्न गर्दीचा, अहो मी परत एकदा सांगते, तुम्ही एखादा घरात कार्यक्रम ठेवला ना तर तुमचे नातेवाईक किंवा तुमचे पाहुणे रावळे पण येणार नाहीत. आणि राहिला प्रश्न संभाजीराजांना सांगायचा की तुम्ही अपमान करून का घेताय. संभाजीराजे हे आमदार खासदार झालेले आहेत. त्यांना राष्ट्र कसं चालवायचं किंवा जिल्हा कसा चालवायचा हे कळतं. तुम्हाला तुमचं कुटुंब कसं चालवायचं हे सुद्धा कळत नाही. तर तुम्ही संभाजीराजाला काय राय देताय की संभाजीराजाचा अपमान केला, संभाजीराजाचा अपमान झाला? सगळे जनतेला दिसलं नाही का? आणि म्हणजे आता वगैरे वगैरे वेळोवेळी वेळोवेळी तुम्ही किती जरी जरांगे पाटलांच्या विरोधात भुंकत राहिले तरी जो एकनिष्ठ मराठा समाज आहे ना तो जरांगे पाटलांच्या पाठीमागं आहेच आणि राहणारही. आता काहींचं म्हणणं असाल तर की मी जरांगे पाटलांची समर्थक सुद्धा नाही आणि मी फक्त कशासाठी करते तर व्ह्यूजसाठी करते. माझ्या इन्स्टाचे व्ह्यूज बघितल्या ना तर असं काही बोलणाऱ्यांची लायकी पण नाही की मी त्यांच्यावर बोलावं.
आणि मी माझे मुद्दे मांडत होते तरीसुद्धा माझे सबस्क्राईब एवढे होते माझे स्वतःचे. कधी ह्या नेत्याविषयी भुकायचं आणि हा भुंकताना फक्त विरुद्ध पार्टीच्या म्हणजे उद्धवरावजी ठाकरे किंवा शरदरावजी पवार यांच्या गटातल्याच लोकांविषयी भुंकलं जातं, एकाला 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 पकडून. कारण असे प्रत्येकाचे नावं घेतल्याशिवाय तर स्वतःचं घर मोठं होणार नाहीच आहे ना मुळात, बरोबर आहे का? असे इतरांचे नावं घेतल्याशिवाय अकाउंट कसं पळणार, घर कसं मोठं होणार? आणि दुसरी एक गोष्ट, तुम्ही किती जरी हाणून पाडायचा प्रयत्न केला ना मराठा आरक्षणाला तर ते हाणून पाडणार नाही. आणि तुम्ही काय म्हणताय की जरांगे पाटील असे, जरांगे पाटील तसे, फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा जनतेला फसवत आहेत. ना जनतेला फसवत आहेत ना स्वतःचा स्वार्थ साधत आहेत. खरं तर स्वार्थी कोण आहे हे सगळ्यांना कळतं. स्वार्थी कोण आहे आणि तुम्ही कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करताय हेही सगळ्याला कळतं. आणि हां, कोण काय बोललं की प्राजक्ता माळीविषयी, तर मी सुद्धा त्या मताशी सहमत आहे. लेडीजची इज्जत करणं हे खूप गरजेचं आहे, कारण आपली आई, बहीण, बायको, मुलगी ह्या पण एक लेडीज आहेत. लेडीजविषयी अपशब्द बोलणं हे चुकीचंच आहे, पण त्याच्यात जरांगे पाटलांचा काय दोष आहे? जरांगे पाटील आत्तापर्यंत लेडीजला कधी अपशब्दात बोलले का? नाही ना. मग वेळोवेळी वेळोवेळी जातीभेद पसरवत आहेत काय? जरांगे पाटील जातीभेद पसरवत आहेत ना, मग हा हिरवा कलर, भगवा कलर आणि निळा कलर ह्याच्यात भेद करून बोलणारे तुम्ही कसं काय? जरांगे पाटील तर आत्तापर्यंत कधीच बोललेले नाहीत ह्या गोष्टीवर. ते फक्त आणि फक्त मराठा आरक्षण आणि गोरगरिबाच्या न्यायासाठी मी उभं राहणार इतकंच बोलत असतात. तरी पण तुम्ही त्यांच्या शब्दाचा असा वेगळा अर्थ काढून, शब्दाचा असा वेगळा अर्थ काढून, वेगळा अर्थच नाही फक्त तेच शब्द मांडताय पण त्याला रंगवून. आणि हां, आत्ता आणि एक माझ्या कानावर आलं की शरदचंद्रजी पवार साहेब ह्यांच्या बाबतीत एका पोलिसांनी काहीतरी सांगितलं, पण मी आत्मविश्वासानं आणि ठाम मतानं सांगते ही पण बातमी खोटी आहे. ना पोलिसांना काय सांगितलं ना काही नाही, ही एक मनानं रचलेली कहाणी असणार आहे शरद पवारांविषयी वाईट, म्हणजे शरद पवार कसे वाईट ठरवायचे ह्याच्याविषयी. कारण अशीच कहाणी माझ्या बाबतीत पण झालेली आहे, कंप्लीट अशीच कहाणी माझ्या बाबतीत पण झालेली आहे. कारण कसं आहे ना, ना मी कुठल्या हॉस्पिटलला होते ना मी सिंगल मदर आहे, पण मी जेव्हा पुरावे दिले माझ्या सासू सासऱ्यांच्या फोटोचे, किंवा मी हॉस्पिटलला नाही मी माझ्या ऑफिसचा फोटो दाखवला, तसं माझ्या लक्षात आलं की कोण किती लायकीचं आहे. माझ्या कंप्लीट लक्षात आलं, कारण ह्याच्यातलं कुठलीच सत्यता नव्हती. ही एक मनानं रचलेली कहाणी होती स्वतःला प्रसिद्ध होण्यासाठी. आणि राहिला प्रश्न लेडीजचा इज्जत करण्याचा, तर लेडीजची इज्जत ही फक्त जेंट्सनंच केली पाहिजे का लेडीजनं पण केली पाहिजे? मग प्राजक्ता माळीची इज्जत जेंट्सनं ही केली म्हणून इतकं त्याच्यावर चर्चा रंगली. मग आत्तापर्यंत आत्तापर्यंत कितीतरी लेडीजची इज्जत सोशल मीडियावर नको त्या वाईट परिस्थितीत घालवलेली आहे. मग ते काय होतं? एक गोष्ट लक्षात ठेवा, दुसऱ्याकडं आपण जेव्हा एक बोट दाखवतो तेव्हा स्वतःचेच चार बोटं हे स्वतःकडं असतात. ही कायम गोष्ट लक्षात ठेवा. आणि माझ्या बाबतीत पण तेच झालं. मी लेडीज नव्हते का? माझ्यावर पण खोटे आरोप केले की कुठंतरी मी हॉस्पिटलला होते, तिथून कुठून तरी काढलं आणि काहीतरी कुटाणे झाले. एखाद्या लेडीजची आब्रू घालवणं किंवा त्या लेडीजचं इतरांशी नाव जोडणं, तो एवढंच बोलला की कंबर हलवते. कंबर हलवण्याचा दुसरा पण डा अर्थ होतो डान्स करणे, पण ते वाईटच आहे. कंबर हलवते म्हणणं हे खूप वाईट आहे. पण एखाद्या बाईला की तिथं दोन लपडे पकडले किंवा हॉस्पिटलला, ही वाईट गोष्ट नाही आहे का? मग मी लेडीज नाही आहे का, जी मनानं रचलेली कहाणी बोलली जाते? म्हणून सांगते, आपण जे बोलतो ना ते विचार करून बोलणं गरजेचं असतं. चालताना पाय घसरला तरी चालतं हो, पण बोलताना जीभ नाही घसरू द्यायची. कारण काय म्हणतात ना, जीभ तलवारीपेक्षा सुद्धा कार असते. जिभीनं डायरेक्ट मन कापतं, तलवारीनं मान कापते. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि कसं असतंय, ह्या सगळ्या कर्माचे फळं तर भेटतात, कारण देवाच्या दरबारात उशीर आहे, अंधार नाही. आणि देव तडपडून तडपडून खिपतून खिपतून मारतो. तुम्ही भलेही दुसऱ्याची आबरू घालून, दुसऱ्याची इज्जत घालून पैसे कमवू चालू, पण तुम्ही माणसं कमवायला मागे राहाल, तुमच्या कुटुंबातले माणसं कमवायला मागे राहाल, तुमच्या नात्यातले माणसं कमवायला मागे राहाल. आणि देव तुमच्यापासून एक एक तुमच्या आवडत्या माणसांना लांब करेल. का तर कसं असतंय, काळ हा सगळ्यासाठी फिरतो बरं का. काळाचं चक्र खूप वाईट आहे. आधी खूप दिवस तुमचं कर्माचा हिशोब.